आय प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राज्याच्या करामतीची, शिवाजी राज्याच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करेल काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करेल काय कल्पना युक्तीची जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी सुंदर शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला. नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सैद बंड त्याच्या संगतीला, सैद बंड त्याच्या संगतीला, शुभाच्या संगती माला, शुभाच्या संगती माला. म्हणूनच म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. हा हा हा. खान हाक मारितो श्री, खान हाक मारितो श्री, रोखून नजर गैरी जिरा जिरा रजी जी जी जिरा जिरा रजी जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिले, अर्ध का केला. खानाचा अभिमान मान्याला, खानाचा अभिमान मान्याला. कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुकट गेला, खान येरबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलीला, पोटामध्ये बिचवा ढकलीला. वाघ नक्क्याचा मारा केला, वाघ नक्क्याचा मारा केला. टरटरा फाड पोटाला, टरटरा फाड पोटाला. खानाचा कोतला बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. आणि अशा प्रकारे प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले. रक्त सांडले, पाप सरे गेले. पावन केला कृष्णीचा घाट, पावन केला कृष्णीचा घाट. लावली ची वाट, लावली गुलामची वाट. आणि मराठशाहीच मांडला थाट जी जी जी, मराठशाहीच मांडला थाट जी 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 जी. धन्यवाद.